संतोष कुमार झा एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून कोकण रेल्वेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. संतोष कुमार झा एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे भारतीय रेल्वे वाहतूक सेवा अधिकारी आहेत. कोकण रेल्वेच्या चेअरमनपदी नियुक्तीपूर्वी संतोष कुमार झा यांनी कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड संचालक म्हणून काम केलंय. त्यांना ऑपरेशन्स, इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग आणि बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये अठ्ठावीस वर्षांचा समृद्ध अनुभव आहे. संतोष कुमार झा यांनी रेल्वेच्या प्रमुख विभागांमध्ये ऑपरेशन्सचे प्रमुख पदही भूषवलेलं आहे आणि लॉजिस्टिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण व्यावसायिक युनिटचे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. रेल्वे आणि लॉजिस्टिक क्षेत्रातील व्यावसायिक आणि व्यवसाय विकास भूमिकांमध्ये त्यांना पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळाचा अनुभव आहे. प्रतिकूल स्थितीत परिस्थिती हाताळणे यात त्यांचा हातखंडा आहे. प्रशिक्षण आणि राजभाषा विभागाने मिळवलेले यश आणि धोरणात्मक नियोजनात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मल्टी मॉडल लॉजिस्टिक हब तसेच सायडिंग्स आणि प्रायव्हेट फ्रेट टर्मिनल स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा वाटा देखील आहे.